Rashtrawadi Congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांच्या आदेशाने व माजी मंत्री, आमदार तथा धुळे जिल्हा प्रभारी अनिलजी पाटील यांच्या सूचनेनुसार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते इर्शादभाई जहागीरदार यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्ष कैलासभाऊ चौधरी यांच्या नेतृत्वात दिनांक 10 जून 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिनानिमित्त बालेवाडी स्टेडियम, पुणे येथे राज्यव्यापी मेळावा पार पडणार आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 8 जून 2025 रोजी धुळे शहर मध्यवर्ती कार्यालय येथे एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते किरण नाना शिंदे हे होते. धुळे शहरातून जास्तीत जास्त पदाधिकारी व कार्यकर्ते सामील होण्यासाठीचे नियोजन व मार्गदर्शन करण्यात आले. पक्षाच्या राज्यव्यापी मेळाव्याला धुळे शहरातून मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते पुणे येथे घेऊन जाण्यासाठी पूर्णपणे सज्ज असून प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित करावे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष धुळे शहरात कमकुवत झाली असा गोड गैरसमज शहरातल्या अनेक लोकांना झालेला होता, परंतु तसं काहीच नसून धुळे शहरात इर्शादभाई जहागीरदार यांच्या मार्गदर्शनाखाली व शहराध्यक्ष कैलासभाऊ चौधरी यांच्या नेतृत्वात शहर कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांनी तब्बल 20,009 सभासद नोंदणी पूर्ण केली. तसेच येणाऱ्या काळात पक्ष पूर्ण ताकदीने आणि जोमाने काम करेल व आगामी महानगरपालिकेच्या ताई साळुंके, कार्याध्यक्ष जावेद बिल्डर, कार्याध्यक्ष कुणाल पवार, सामाजिक न्याय शहराध्यक्ष आनंद सैदाने, ओबीसी सेल शहराध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, युवक अध्यक्ष तेजस रणसिंग, डॉक्टर सरफराज अन्सारी, युवक प्रदेश सचिव निखिल पाटील, विद्यार्थी प्रदेश सरचिटणीस अभिजित देवरे, सेवादल शहराध्यक्ष निलेश चौधरी, एजाज खाटीक, रईस काझी, गणेश धुळेकर, उमेश महाले, संतोष केदार, दयाराम लोंढे, ज्ञानेश्वर पाटील, वसीम पिंजारी, संजय अहिरे, प्रकाश चौधरी, राज चौधरी, राहुल पोळ, जयेश पाटील, कुंदन पवार, स्वप्नील पोळ, विशाल वानखेडे, दानिश पिंजारी, दशरथ शिंदे, पीर मोहम्मद शहा, मोहम्मद इस्लाम, वकील अन्सारी, संजय सोनवणे, तसेच महिलांमध्ये रंजना निकुंभे, चंद्रकला शिरसाट, ज्योती मरसाळे, मेघा वानखेडे, योजना हिरे, वंदना केदार, शगुफ्ता शेख, सरला मोहने आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.